नमस्कार मित्रांनो, सरकारचा मोठा निर्णय, घरकुल योजनेच्या अनुदानात मोठी वाढ करण्यात आलेली आहे. मग ही वाढ किती मिळणार आहे, नव्याने कोणाला मिळणार आहे आणि किती पैसे मिळणार आहे, त्या संदर्भात सविस्तरपणे माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुल मिळणाऱ्या लाभार्थ्यांसाठी यंदाचे वर्ष दिलासादायक ठरणार आहे. घरकुल अनुदानासोबत आता सौर ऊर्जेचा अतिरिक्त लाभ देण्याचा महत्त्वाचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. पर्यावरणपूरक ऊर्जा वापराला चालना देण्याच्या उद्देशाने प्रधानमंत्री सूर्यघर योजना घरकुल योजनांशी जोडण्यात आली असून त्यामुळे गरीब व मध्यमवर्गीय कुटुंबांना दीर्घकालीन फायदा होणार आहे. हजाराचे अतिरिक्त अनुदान या योजनेअंतर्गत देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, या योजनेअंतर्गत घरकुल लाभार्थ्यांच्या घराच्या छतावर सौर ऊर्जा बसवण्यासाठी 15,000 रुपयाचे अतिरिक्त अनुदान दिले जाणार आहे. ही संपूर्ण योजना जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा म्हणजे DRDA मार्फत राबविण्यात येणार असून लाभार्थ्यांना स्वच्छ आणि स्वस्त वीज उपलब्ध करून देण्यावर शासनाचा भर आहे. सौर ऊर्जेमुळे वीज बिलात लक्षणीय बचत होणार आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबावरील खर्चाचा ताणही कमी होणार आहे. अमरावती जिल्ह्यात 2024-25 या आर्थिक वर्षात सुमारे 80,000 घरकुल लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळू शकणार आहे. मग मित्रांनो, एका जिल्ह्यात 80,000 घरकुलांना लाभ मिळणार आहे, तर पूर्ण राज्यभरातील प्रत्येक जिल्ह्यातील लाभार्थ्यांना, ज्या लाभार्थ्यांना 2024-25 मध्ये घरकुल योजना मंजूर झालेली आहे, अशा सर्व लाभार्थ्यांना, ज्यामध्ये कोणतीही योजना असू द्या, प्रधानमंत्री आवास योजना असेल, रमाई आवास योजना असेल, यशवंत पंचायत राज अभियानांतर्गत मंजूर झालेल्या घरकुल लाभार्थ्यांचा या योजनेत समावेश करण्यात आलेला आहे. मात्र ही योजना ऐच्छिक स्वरूपाची असून इच्छुक लाभार्थ्यांना सौर ऊर्जा प्रकल्पाचा लाभ घेता येणार असल्याचे प्रशासनाने स्पष्ट केलेले आहे. प्रधानमंत्री सूर्यघर योजनेतून घराच्या छतावर 1 किलोवॅट क्षमतेपर्यंत सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यासाठी अनुदान दिले जाणार आहे. त्यामुळे घरगुती वापरासाठी आवश्यक वीज सौर ऊर्जेतून उपलब्ध होऊ शकणार असून पारंपरिक विजेवरील अवलंबित्व कमी होण्यास मदत होईल. स्वच्छ ऊर्जेचा वापर वाढल्याने पर्यावरण संरक्षणाला सुद्धा हातभार लागणार आहे. या योजनेचे आणखी एक महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे लाभार्थ्यांचा स्वतःचा आर्थिक वाटा अत्यल्प ठेवण्यात आलेला आहे. घरकुलासाठी मिळणाऱ्या एकूण अनुदानासोबत राज्य शासनाकडून सौर ऊर्जेसाठी 50,000 रुपयापर्यंत अतिरिक्त अनुदान देण्यात येणार आहे. म्हणजे मित्रांनो, घरकुल अनुदानासोबतच आता राज्य शासनाकडून सुद्धा सौर ऊर्जेसाठी 50,000 रुपये हे अतिरिक्त अनुदान दिले जाणार आहे. सौर ऊर्जा प्रकल्पासाठी लाभार्थ्यांना केवळ 2,500 ते 5,000 रुपये स्वतः भरावे लागणार असल्याने ही योजना सर्वसामान्यांसाठी परवडणारी ठरणार आहे. गटानुसार अनुदानाची रचना केलेली आहे. तर मग ती कशी प्रकारे, तर दारिद्र्यरेषेखालील जे लाभार्थी आहे म्हणजे BPL लाभार्थ्यांना राज्य शासनाकडून 17,500 रुपये आणि केंद्र शासनाकडून 30,000 रुपये अनुदान दिले जाणार आहे.
म्हणजे एकूण 47,500 रुपये या ठिकाणी मिळणार आहे. 2,500 रुपये फक्त या ठिकाणी त्या कुटुंबाने भरायचे आहे किंवा त्या लाभार्थ्याने भरायचे आहे. सर्वसाधारण गटातील लाभार्थ्यांना राज्य शासनाकडून 10,000 रुपये तर केंद्र शासनाकडून 30,000 रुपयाचे अनुदान मिळणार आहे. आणि अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीतील लाभार्थ्यांसाठी हिस्सा फक्त 5,000 रुपये आणि राज्य शासनाचे 15,000 रुपये, केंद्र शासनाचे 30,000 रुपये असा अनुदानाचा वाटा निश्चित करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने घरकुल अनुदान योजनेत अतिरिक्त सौर ऊर्जेचे पैसे या ठिकाणी मिळणार आहे, सूर्यघर योजनेचे पैसे मिळणार आहे. त्यामुळे आता मोफत वीजसुद्धा या ठिकाणी घरकुल लाभार्थ्यांना मिळू शकणार आहे. तर अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.